लहान मोठ्यांना हर्ष तो झाला, लहान मोठ्यांना हर्ष तो झाला, ढोल ताशांच्या गजरात माझा बाप्पा आला, ढोल ताशांच्या गजरात माझा बाप्पा आला. Happy Home या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. येत्या सत्तावीसला श्री गणेश चतुर्थी आहे, तर त्यासाठी बाप्पाच्या आवडीचे मोदक तर झालेच पाहिजे. मिल्क पावडरीपासून आपण KhavaModak बनवतोय, तर त्यासाठी रेसिपी खूप सोपी आहे. त्यासाठी इथे मी दूध घेतलेले आहे आणि साधारणतः पंधरा ते वीस केशर काड्या घेतलेल्या आहेत. त्या दुधामध्ये छान मी पंधरा मिनिटे भिजत ठेवणार आहे. केशरच्या काड्या छान दुधामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि एका इथे मी गॅस आपल्याला चालू करायचा नाही आहे. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, पण गॅस चालू केलेला नाही. इथे मी साधारणतः तीन ते चार चमच तूप घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण एक वाटी दूध घेतलेले आहे. त्यासोबत इथे आपण प्रथम केशरचे दूध तयार करून ठेवले होते, साधारणतः पंधरा मिनिटे मी ठेवले होते, ते देखील आपण यामध्ये घालून घेऊ. आणि हे मिश्रण स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी छान असं मिक्स करून घेणार आहे. आता मी यामध्ये साधारणतः दीड कप, या कपाने मी दीड कप मिल्क पावडर टाकलेली आहे, ती या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. दीड कप म्हणजे दोनशे ग्रॅम पावडर आहे. आता स्पॅच्युलाच्या साहाय्याने गुठळ्या न होता हे मिश्रण मी मिक्स करून घेणार आहे. गॅस चालू करायचा नाही आहे. हे मिश्रण छान मिक्स करून झाल्यानंतर आपण गॅस गॅस चालू करायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, गुठळी एकही ठेवायची नाही आहे. आता आपण इथे गॅस चालू करणार आहे मी आणि गॅस हा मंद करायचा आहे. मंद आचेवर आपल्याला सर्व प्रोसेसही करायची आहे. गॅस अजिबातही तुम्ही मोठा करू नका. सर्व प्रोसेस जी आहे ते आपल्याला मंद गॅसवर करायचे आहे. जास्त गॅस जर तुम्ही ठेवलात तर तर खाली मिल्क पावडरही लागू शकते, त्यासाठी आपल्याला मंदच आपल्याला ठेवायचं आहे गॅसची फ्लेम. तर इथे मी सतत हलवत राहणार आहे, सतत आपल्याला हलवत राहायचं आहे हे मिश्रण. साधारणतः हे मिश्रण घट्ट होण्यासाठी मला चार ते पाच मिनिटे लागलेले आहेत. सतत आपल्याला हलवत राहायचे आहे पॅच्युलाच्या साहाय्याने. कढईचे देखील साय मोडत आपल्याला घ्यायचे आहे बरं. गॅसची फ्लेम अजिबातही तुम्ही वाढवू नका. साधारणतः कमी गॅसवर तुम्हाला जास्त वेळ लागू शकतो, पण मिल्क पावडर असल्यामुळे आणि मिश्रण हे घट्ट होतं त्यासाठी आपल्याला मिल्क पावडरही खाली लागू शकते. त्यामुळे इथे मी चार ते पाच मिनिटे मला लागलेले आहेत सर्व प्रोसेस करण्यासाठी. इथे बघू शकता तुम्ही, आपलं मिश्रण हे थोडंफार आता घट्ट होत आलेलं आहे. आता इथे बघू शकता मिश्रण हे थोडंफार घट्ट आपलं झालेलं आहे, घट्ट होत आलेलं आहे. आता यामध्ये मी फ्रूट कलर घालणार आहे पिवळा, अगदी चिमूटभर आपल्याला घालायचा आहे, तुम्ही न घातलात तरी देखील चालेल. आता हे मिश्रण मला घट्ट करण्यासाठी साधारणतः पाच ते सहा मिनिटे लागलेले आहेत. इथे बघू शकता. तर अशा प्रकारे मिश्रण घट्ट झालेले आहे. साधारणतः पाच ते सात चम्मच इथे पिठी साखर घेतलेली आहे, ते आता आपण इथे घालून घेऊ. साखर घातल्यानंतर मिश्रण आपले थोडंफार सैलसर होतं, म्हणजेच पातळ होतं थोडंफार, साखरेला पाणी सुटतं आणि साखरेचे पाणी आटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहायचे आहे. आता इथे मी वेलची पूड देखील एक चम्मच टाकून हलवून घेतलेले आहे. आता मिश्रण हे पूर्णपणे असं गोळा तयार होईल इथेपर्यंत आपण छान असं मंद गॅसवर आपल्याला करून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता इथे बघू शकता आपला खवा देखील थंड झालेला आहे. इथे साचा देखील मी घेतलेला आहे, त्यासोबत त्याला आपण प्रथम तूप लावून घेऊ. तसे केसरच्या काड्या आपण त्यामध्ये लावून घेऊ. त्यानंतर इथे मी काजू आणि बदामची पूड देखील करून घेतलेली आहे, अगदी दाणेदार अशी घेतलेली आहे, जास्त बारीक करायची नाही. आता इथे मी खवा जो आहे तो आता लावून घेते प्रत्येक भागाला, साच्याच्या प्रत्येक भागात ही लावून घ्यायचे आहे खवा.
खवा जर चिकट हाताला लागत असेल तर तुम्ही तुपाचाही बोट लावू शकता. अगदी सर्व बाजूनी मो साच्याच्या सर्व बाजूनी छान असं प्रेस करून घ्यायचं आहे खवा आपल्याला. आणि मध्यभागी आपण आता मनुके घालणार आहोत. मनुके आणि काजू आणि बदामची पूड देखील घालून घेणार आहोत. साधारणतः इथे मला दोन चम्मच मी पूड घालून घेणार आहे. इथे बघू शकता. आता इथे हां दोन चम्मच पूड टाकलेले आहे काजू आणि बदामची. आता आपण खालची साईड जी आहे ती खव्याने बंद करून घ्यायची आहे. तुपाचा हात लावून मी छान असं ते खालची बाजू मिटवून घेतलेले आहे. आणि अलगद हाताने आपण साचा उप उलगडायचा आहे. इथे बघू शकता अगदी अंगठ्याच्या साहाय्याने अलगद असा हातावर घेतलेला आहे. आणि इथे बघू शकता अगदी बाप्पाला आवडेल असाच तयार झालेला आहे मोदक. याच प्रकारे दुसरा देखील मोदक याच पद्धतीने मी करून घेतलेला आहे. अगदी मार्केटसारखे असे मोदक तयार होतात. याच पद्धतीने मी सर्व मोदक करून घेते. तर इथे दोनशे ग्रॅम मिल्क पावडरीपासून साधारणतः पंधरा मोदक होतात. तर बघता क्षणी खावेसे वाटता येत ना, तर सुंदर आणि सुबक मोदक आपले बनलेले आहेत. तर लाडक्या बाप्पाला नक्कीच आवडतील, तुमच्या घरातील लहान मुलांना देखील नक्कीच आवडतील. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर देखील करा. आणि हो, गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.